नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे मराठा समाजाची, महाराष्ट्र राज्यामधील मराठा समाजांसाठी जे आरक्षण SEBC नावाचं सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास हे नावाचं जे आरक्षण 10% आरक्षण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये, त्याचबरोबर नोकरीमध्ये राजकीय आरक्षण सोडून जे दिलेलं आहे, त्या संदर्भामध्ये मराठा समाजामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका कुशंका उपलब्ध होत आहेत. त्यासाठीचा डिटेल लेखाजोखा या व्हिडिओमध्ये मांडण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. वास्तविक <clears throat> मराठा समाजामध्ये विद्यार्थ्यांना पाठीमागे एकतर ओपन किंवा अनरिझर्वड हा एक पर्याय होता, परंतु पाठीमागच्या 3 वर्षापासून, 3-4 वर्षापासून 2020 पासून इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे त्याला EWS नावाचा एक कॅटेगरी तयार झाली होती की ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असणारा एक कॅटेगरी तयार झालेली होती. ती सेंट्रल EWS आणि स्टेट EWS अशा दोन विभागामध्ये दुभागली होती. वास्तविक पाहता त्या कॅटेगरीचा लाभ ज्या विद्यार्थ्यांचं रिसेंट इयरचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना EWS कॅटेगरीचं आरक्षण मिळत होतं. परंतु ज्या विद्यार्थ्यांची कास्ट ही त्या म्हणजे एक्झाम्पल OBC, SC, ST या सर्व कॅटेगरीमध्ये ज्या समाविष्ट जाती नाहीत त्या सर्व जाती यामध्ये EWSचं आरक्षण घेत होते. त्यामधली मेजॉरिटी मराठा ही समाजाची कास्ट होती, त्यामध्ये इतर पण काही कास्ट येत होत्या. परंतु 2024 मध्ये जे आरक्षण मिळालेलं आहे, माननीय जरांगे पाटील यांनी आंदोलन केल्यानंतर जे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये 10% SEBCचं जे आरक्षण मिळालेलं होतं त्या आरक्षणाच्या पूर्वी 2 वेळा आरक्षण 16% आणि 13% असं मिळालेलं होतं. परंतु यावर्षी मात्र त्याच्यामध्ये पुनर्रचना करून 2024 मध्ये SEBCचं आरक्षण हे मराठा समाजाला 10% सेपरेट आरक्षण दिलं गेलेलं आहे. या मराठा समाजाला 10% आरक्षण SEBC मध्ये दिल्यानंतर त्याच मितीला सर्व मराठा समाजातील विद्यार्थ्यांना हे EWSच्या आरक्षणामधून त्यांची कास्ट वगळली गेलेली आहे. त्यामुळे सध्याच्या मितीला ज्या विद्यार्थ्यांनी 1 एप्रिल 2024च्या अगोदर काढलेलं होतं त्यांना ते EWS कॅटेगरीचं सर्टिफिकेट आपल्याला मिळालेलं होतं, त्या सर्व विद्यार्थ्यांचा सध्याच्या मितीला काहीही उपयोग नाही. EWSचं आरक्षण हे मराठीतील इतर 8 पेक्षा कमी उत्पन्न असणारे विद्यार्थी, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं NT 1, 2, 3 VJ आणि SBC, OBC आणि SC, ST या सर्व कॅटेगरीमधून ज्या कास्टचे वर्गीकरण किंवा त्यामध्ये इन्क्लूड केलेले नाहीत असे कॅटेगरी या EWS कॅटेगरीमध्ये असतात आणि त्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, एवढे एक अट त्यांना ठेवलेली आहे. वास्तविक पाहता सेंट्रलच्या EWS मध्ये खूप साऱ्या अटी आहेत. आता 2024 मध्ये ज्यांचं EWS आरक्षण पाठीमागे होतं त्यांचं यावर्षी मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना EWS आरक्षणामधून वगळलं असल्यामुळे त्यांना आता EWSचं जे आरक्षण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये 10% होतं ते आरक्षण आता मिळणार नाही. त्याचबरोबर सध्या म्हणजे 1 एप्रिल 2024 पासून EWSचं दाखला हे मराठा समाजाला मिळणे बंद झाले आहे. SEBC किंवा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास नावाचा एक नवीन क्लास तयार करून याच्यासाठी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये 10% आरक्षण पॅरललरित्या दिलेलं आहे. हे अनरिझर्व्ड किंवा ओपनमधून दिलेलं असल्यामुळे हे कोणत्याही कॅटेगरीवरती त्याचा भार किंवा प्रेशर पडलेलं नाही आहे. आता सर्व मराठी समाजामध्ये तिसरी एक कॅटेगरी आहे की ज्यांना कुणबी दाखले मिळालेले आहेत किंवा ज्यांच्या प्रगत पाठीमागच्या रेकॉर्डमधून ज्यांचं कुणबीचा दाखला निघालेला आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा OBCचा दाखला निघत आहे. OBCचा दाखला स्टेट लेवलवरती ज्यांनी निघालेला असेल त्यांना आपल्याला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे हिंदू कुणबी असा कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावर आधारित पुढील 3 वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिलेयर किंवा प्रगत गटात समाविष्ट नसण्याचं प्रमाणपत्र हे तिन्ही ज्या विद्यार्थ्यांच्या मराठा समाजाकडे असतील अशा विद्यार्थ्यांना 19% आरक्षण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा 9.5% आरक्षण घेण्यासाठी त्यांना उपयोग होऊ शकतो. आता EWS साठी फक्त गव्हर्नमेंटमध्ये 10% आरक्षण आहे, त्यामुळे <clears throat> गव्हर्नमेंटमध्ये असणारं आरक्षणाचा लाभ हा EWSच्या इतर मराठेतर लोकांना होऊ शकतो. परंतु EWSचं आरक्षण हे प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नसल्यामुळं बाय डिफॉल्ट त्यांची गणना ही ओपनमधून केली जात असते. परंतु ज्या विद्यार्थ्यांना OBCचा दाखला निघालेला आहे त्यांचं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर या तिन्ही टॉपिक असतील अशा विद्यार्थ्यांनी OBC मधल्या गव्हर्नमेंटमधला 19%, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमधलं 9.5% आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर त्याच विद्यार्थ्यांना मराठा कुणबी, हिंदू कुणबी असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असेल तर त्यांना मात्र कसल्याही प्रकारचं 9 नंबरचा फॉर्म मिळाला तर OBCचा दाखल्यामधून तुम्हाला सेंट्रल लेवलवरती <clears throat> OBCचा लाभ आपल्याला एकूण 27% लाभ आपल्याला घेत 27% आरक्षणाचा लाभ आपल्याला सेंट्रल लेवलवरती OBC कॅटेगरीमध्ये समाविष्ट असल्यामुळे घेऊ शकतो. राहिला विषय तो म्हणजे SEBCचा. SEBC म्हणजे सोशल आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं फक्त हिंदू मराठा एवढं कास्ट असतं अशा विद्यार्थ्यांना SEBCचा दाखला निघत असतो, परंतु त्याला उत्पन्नाची अटीचा दाखला 100% आहे. पाठीमागच्या 3 वर्षामध्ये त्याचं उत्पन्न हे जर समजा 8 लाखापेक्षा कमी असेल, त्याचबरोबर 1967-68च्या पूर्वीचा मराठा समाज असण्याचा दाखला म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा इतर कोणतीही नोंदीमध्ये म्हणजे एखादा विद्यार्थी, त्याचे वडील आणि त्याचे आजोबा ह्यांचं सर्वांचं रेशन कार्ड, त्याचबरोबर या सर्वांचं शाळा सोडल्याचा दाखला किंवा कुठलीही नोंद जर आपल्याकडे असेल तर 100% आपल्याला SEBCचा दाखला मिळतो. आणि हा SEBCचा दाखला याच्यासाठी मात्र आपल्याला 3 वेगवेगळे डॉक्युमेंट्स काढण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये पार्ट ए आणि पार्ट बी असे 2 पार्ट केलेले आहेत. पहिल्या पार्टमध्ये SEBCचा दाखला दिला गेलेला आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये मात्र नॉन क्रिमिलेयर दिला गेलेला आहे. त्यामुळे या एका सर्टिफिकेटवरतीच आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये 10% ओपनमधून सेपरेट दिलेल्या आरक्षणाचा लाभ निदान 2024 पासून तरी 100% घेता येऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांच्या मराठा बांधवांच्यामध्ये जर OBC असेल आणि OBCचा दाखला मिळालेला असेल, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर असेल तर त्यांनी OBCचाच लाभ घ्यावा की जेणेकरून त्यांना ते कायमस्वरूपीचं आरक्षण आहे असं माझं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा EWSचं आरक्षण हे फक्त सेंट्रल लेवलवरती मराठा समाजाला मिळू शकतं, परंतु स्टेट लेवलला EWSचा आरक्षणाचा लाभ 2024 मध्ये तरी मिळणार नाही. वास्तविक पाहता खूप साऱ्या विषयांचा लेखाजोखा देत असताना भरपूर काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की SEBCच्या विद्यार्थ्यांना उत्पन्नाची अट आहे का? 100% उत्पन्नाची अट आहे. ज्यांचं 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे अशाच विद्यार्थ्यांना SEBCचा लाभ घेता येऊ शकतो. SEBCचं आरक्षण हे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट ह्या दोन्हीमध्ये आहे का? वास्तविक पाहता त्याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन अवेलेबल नाही, परंतु गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये दोन्हीमध्ये 10% आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. आता आपण एक एक समोर प्रश्न येईल की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या ॲडमिशनमध्ये OBC, SEBC आणि EWS या तिन्ही कॅटेगरीचा आपण सर्वे करायला गेलो तर जास्त लाभ कोणत्या कॅटेगरीला होऊ शकतो, अशा प्रकारचे सर्व प्रश्न विचारले जात असतात. आपण आता याची सुरुवात सेंट्रल लेवलपासून करूया. एम्स, जिपमर सारख्या हायर मार्क्स लागणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मात्र या ठिकाणी ओपन, EWS, OBC या तीन कॅटेगरीमधला EWSच्या पेक्षा सर्वात जास्त लाभ आपल्याला OBC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना झालेला आजपर्यंत पाहिलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट कॉलेजमधील पहिल्या 5 ते 10 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्या सर्व KEM पासून मुंबई पुण्याच्या सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये जे काही गव्हर्नमेंट ओपन आणि OBC या कॅटेगरीचा जो आजपर्यंतचा जो फरक राहिलेला आहे तो OBC मध्ये खूप सारा जास्त फरक राहिला आहे. कम्पॅरेटिव्हली EWS मध्ये थोडासा कमी अंतर राहिलेलं आहे. म्हणजे ओपनचं मेरिट हाय राहतं, त्यानंतर EWS आणि त्यानंतर OBCचं आरक्षण आजपर्यंत कट ऑफ राहिलं गेलेलं आहे. तोच आपण सर्वे यावर्षी करायला गेलो तर हे OBC मध्ये काही EWS मधले काही विद्यार्थी हे OBC मध्ये गेलेले आहेत, त्यांना त्यामुळे त्याचबरोबर OBC मधले त्याचबरोबर EWS ही आरक्षणाची कास्ट ही सेंट्रल लेवलवरती मात्र आपल्याला सर्वात जास्त लाभदायक असणारी कोणती असेल तर ती OBC नावाची कास्ट आहे. आता आपण महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट असे दोन टॉपिकमध्ये कोणत्या कॅटेगरीला जास्त लाभ घेता येऊ शकेल यावरती चर्चा करूया. गव्हर्नमेंटमध्ये असणाऱ्या सीट्सचं डिस्ट्रीब्युशन हे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशनमध्ये गव्हर्नमेंटमध्ये ज्या कॅटेगरीला आहे तेच कॅटेगरीचं डिस्ट्रीब्युशन हे प्रायव्हेटमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये 50% होत असतं. त्यामुळे एकदम कट ऑफ लेवलला प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र सर्व कॅटेगरीचं NT 1 आणि SC ST सोडलं तर बाकी सर्व कॅटेगरीचं जवळपास शेवटचा कट ऑफ हा समान प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागलेला आपण दिसलेला आहे. आत्ताचा विषय जो आहे तो SEBC, OBC, open आणि EWS या सर्वांमध्ये सर्वात हायर लेवलला मेरिट लागणार आहे ते ओपन मेरिट, ओपन या कॅटेगरीचं राहील. त्यानंतर जे 2 नंबरचं मेरिट राहील ते SEBC किंवा OBC या दोन्ही कॅटेगरीला जास्त मेरिट लागू शकतं. कदाचित SEBCचं थोडंसं वरच्या साईडनं चालेल आणि OBCचं मात्र थोडंसं खाली चालेल असा माझा अंदाज आहे. परंतु EWS या कॅटेगरीमधून मराठा ही कास्ट वगळली गेल्यामुळे भरपूर सारे खूप सारा अंतर कमी झाल्यामुळे आणि 10 टक्क्याचं 10% आरक्षण राहिल्यामुळे मात्र गव्हर्नमेंटमध्ये सर्वात कमी मेरिट हे EWS या कॅटेगरीचं राहील असं मला तरी सध्याच्या मितीला वाटत आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ओपन, EWS, SEBC आणि OBC या चार कॅटेगरीचा आपण अभ्यास करायला गेलो तर प्रायव्हेटमध्ये सर्वात जास्त मेरिट ओपनचं राहील. त्याच्यापेक्षा 2 नंबरला जे मेरिट राहील ते मात्र या ठिकाणी बऱ्याच वेळा EWS हे आरक्षण नसल्यामुळे EWS हे सर्व विद्यार्थी बाय डिफॉल्ट ओपनमध्ये जातील, त्यामुळे ओपनचं <clears throat> merit आहे ते थोडंसं हायर साईडने राहील. आणि OBC आणि SEBC याचा जर आपण स्टडी करायला गेलो तर गव्हर्नमेंटमध्ये OBC हे 19% आरक्षण आहे, तेच प्रायव्हेटमध्ये 9.5% आरक्षण आहे. ते मात्र मराठा समाजाच्या बाबतीत असणारं जे आरक्षण आहे ते EWS SEBC नावाचं जे आरक्षण आहे ते सेंट्रल लेवल सॉरी गव्हर्नमेंटमध्ये 10% आहे, त्याच पद्धतीनं 10% मात्र प्रायव्हेटमध्ये आहे असंच आपल्याला आजपर्यंतच्या GR मध्ये दिसत आहे. पण तसं जर 10% दिलेलं असेल तर मात्र SEBCच्या विद्यार्थ्यांना OBC पेक्षा जास्त लाभ होताना दिसणार आहे. वास्तविक पाहता EWSच्या विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचा लाभ होणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये असणाऱ्या सीट डिस्ट्रीब्युशनमध्ये EWSसाठी आरक्षणाचा लाभ बाय डिफॉल्ट त्यांना मराठीमध्ये ओपनमध्ये पकडलं जातं, त्यामुळे त्यांना EWSचा लाभ मिळत नाही. सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये जर आपण पाहायला गेलं तर सर्वात हायर मेरिट हे ओपनच राहील, त्यानंतर 2 नंबरला जर असेल तर ते मात्र OBCचं राहील आणि त्यानंतर SEBCचं राहील आणि सर्वात शेवटी EWS नावाच्या कॅटेगरीचं राहील की ज्यामध्ये मराठा समाजाचं समाविष्ट नाही. एकंदरीत <clears throat> आज आपण ओपन, EWS, OBC आणि SEBC या तिन्ही कॅटेगरीचा गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, त्याचबरोबर एम्स, जिपमर सारख्या हायर एज्युकेशनमध्ये कसा फरक राहील या आणि कसं कट ऑफवरती परिणाम राहील ह्याचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा जो प्रयत्न केलाय तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, एवढंच या निमित्ताने. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या पेड काउन्सिलिंगच्या प्रोग्राममध्ये येऊ शकतात, ज्यांना आपलं हे सर्व डिटेल बुक आपल्याला बुकलेट बनवून देण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्यामध्ये सर्व कट ऑफ अगदी BVSc पासून physiotherapy, MBBS, AIIMS, JIPMER, other state, BMS other state, इतर सर्व गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, डीम्ड याचा आपण सर्व कट ऑफ याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्युमेंटची लिस्ट आणि सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला आहे. हे बुकलेट आपण 450 रुपये किमतीचं 350 रुपये किमतीला देत आहे आणि पोस्टेज 50 रुपये एवढं आपण 400 रुपये पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला 100% हे बुक आपल्या घरपोच देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलून आपला हा व्हिडिओ आपल्यासाठी समर्पित करून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.